हॅलो फ्रेंड्स, Jayshree recipe तुमचे खूप खूप स्वागत आहे. बघा आज आपण शेपूची पातळ भाजी बनवलेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही शेपूची पातळ भाजी. आपण ही भाजी कशा प्रकारे बनवली हे आपण पुढे रेसिपीमध्ये कंटिन्यू करूया. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. बघा आपण येथे एक कढई घेतलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल टाकूया. आता आपण तेलामध्ये जिरे मोहरी टाकूया. स्वच्छ धुवून घेतलेली शेपूची भाजी टाकूया. आता आपण भाजी छान परतून घेऊया. आपण येथे शेपूची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतले आणि त्याचे किती किती प्रमाण आहे हे सर्व मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. बघा आपली भाजी आता छान परतलेली आहे. आता आपण भाजीमध्ये हिरव्या मिरच्या, लसणाच्या पाकळ्या आणि भाजलेले शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेला आहे, ते टाकूया. आता आपण हे मिक्स करूया. आता आपण यामध्ये गरम केलेलं पाणी टाकूया. आता आपण यामध्ये मीठ टाकूया. आता आपण शेपूची भाजी कमी गॅसवर छान शिजवून देऊया. तुम्ही माझ्या पद्धतीने शेपूची भाजी करून बघा, तुम्हालाही नक्की आवडेल. पाणी शक्यतो गरम करूनच टाकावे, कारण भाज्यांना गरम पाण्याने छान चव येते. शेपूच्या भाजीला इतर भाज्यांपेक्षा कमी प्रमाणात मीठ वापरावे. मीठ जर जास्त झाले तर शेपूची भाजी खारट लागण्याची शक्यता असते. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.
बघा आपली शेपूची भाजी आता कमी गॅसवर छान शिजलेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. बघा येथे शेपूची भाजी आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. बघा किती छान झालेली आपली ही शेपूची भाजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझी रेसिपी एकदा नक्की ट्राय करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.